भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते हेमंत परांजपे यांच्यावर जीवघेणा हल्ला. कल्याणमधील धक्कादायक घटना सीसीटीव्हीत चित्रित. पुण्यातील वाघोलीत मद्यधुंद डंपर चालकानं नऊ जणांना चिरडलं, तिघांचा जागीच मृत्यू, सहा जण गंभीर. सांगलीत चालत्या कारचा स्फोट, स्फोटात चालकाचा होरपळून मृत्यू, गाडी लॉक झाल्यानं तरुणाचा अंत. Congress नेते राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर, आंदोलक सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांना भेटणार. वर्ध्यात ऑनलाईन शॉपिंग करणं पडलं महागात, नऊशे रुपयांचा ड्रेस रिटर्न करताना चक्क एक लाख अकाउंटमधून गायब, सायबर पोलिसात गुन्हा दाखल. भुजबळांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचेच आव्हान, माणिकराव कोकाटेंना अजित पवारांचं बळ.